समोरून येताना देव दिसला. देवाच्या बोटाचं रक्त द्रौपदीनं पाहिलं. ते पूजेचं ताट तो तांब्या त्या ठिकाणी टाकून दिला, पळत गेली आणि भगवंताचा हात आपल्या हातामध्ये घेतला आणि विचारलं, दादा, ए देवा, अरे किती बोट कापलं हे तुझं, अरे किती रक्त गळतं याचं, हे दादा थांब याला चिंदी बांधते, दादा थांब याला चिंदी बांधते, घरात जाणार कधी, चिंदी सापडणार कधी आणि माझ्या दादाच्या बोटाला बांधणार कधी? एवढा विलंब सहन झाला नाही. डोक्यावरचा पदर घेतला, फाडणार. उद्धवाने हात धरला. ए द्रौपदी, ए द्रौपदी ताई, काय करते? ज्या बाईचा नवरा जिवंत आहे, ज्या बाईच्या कपाळावर कुंकू जिवंत आहे, त्या बाईनं पदराकून साडी कधी फाडायची नसते. तुझे पाच पती जिवंत आहे आणि तू पदराकून साडी फाडते. त्यावेळेस ती द्रौपदी उत्तर देते. महिला मंडळी, एवढं उत्तर माझं तुमच्या सोबत घेऊन जा, कायम तुमच्या स्मरणामध्ये ठेवा, माझं कीर्तन सफल होईल. ती द्रौपदी म्हणते, उद्धवा मला माहिती आहे बघ, ज्या बाईचा नवरा जिवंत आहे, ज्या बाईच्या कपाळावर कुंकू जिवंत आहे, तिना पदराकून साडी कधी फाडायची नसते. पण ऐक ना रे उद्धवा, माझ्या कपाळावर कुंकू किती दिवस जिवंत ठेवायचं हे माझ्या दादाच्या हातात आहे, माझ्या देवाच्या हातात आहे. म्हणून डोक्यावरचा पदर घेतला, फाडला आणि देवाच्या बोटाला चिंदी बांधली.